बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. गेल्या वर्षी गाळप झालेल्या उसाला 200 रुपये आणि यावर्षीच्या उसाला 4000 रुपये पहिली उचल जाहीर करा आणि मगच कारखाने सुरू करा. दुसरा हप्ता दिल्याशिवाय उसाला कोयता लावायचा नाही असा गर्भित इशारा आंदोलन अंकुशचे अध्यक्ष धनाजी चुडमुंगे यांनी दिला. शिरोळमध्ये झालेल्या एल्गार परिषदेमध्ये ते बोलत होते. ऊस दर प्रश्नावर शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन लढा दिला तर साखर सम्राटांना गुडघे टेकायला लागतील असं ते म्हणाले. आंदोलन अंकुशच्या वतीनं शिरोळमधील शिवाजी चौकात 8वी एल्गार परिषद झाली. त्यामध्ये धनाजी चुडमुंगे यांनी साखर कारखानदारांना थेट इशारा दिला. साखर आणि उपपदार्थांना गेल्या वर्षभरात उच्चांकी दर मिळालेले आहेत, त्यामुळे यंदा शेतकऱ्यांच्या उसालाही उच्चांकी दर मिळायला पाहिजे. कारखान्यांनी उसाला पहिली उचल 4000 रुपये द्यावी, तसंच गेल्या वर्षी गाळप झालेल्या उसाला 200 रुपये द्यावेत, मगच उसाला कोयता लावावा अशी भूमिका त्यांनी मांडली. मागणी केलेला दर कारखाने जोपर्यंत देणार नाहीत तोपर्यंत ऊस तोडी घ्यायच्या नाहीत असं आवाहन त्यांनी केलं.
जरा आम्हाला हौस मौज करायची इच्छा आहे, आमच्या ऊसाच्या शेतीमध्ये आम्हाला फायदा बघायचा आहे, आमचं कर्ज आम्हाला फेडायचं आहे, यासाठी आम्हाला येत्या हंगामामध्ये पहिली उचल 4000 पाहिजे आणि मागचं किमान 200 रुपये आम्हाला द्यायला पाहिजे. त्याशिवाय ऊसच नाही देणार नाही. ही आमची भूमिका आहे. आता तुमचं मत घेऊन आम्हाला ते पुढे जायचं आहे. मग पहिली उचल आपल्याला 4000 मागायची काय नाही, आता नुसतं बोलून चालणार नाही ते संदीप.
Kolhapur च्या पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांनी 1 नोव्हेंबरपूर्वी बैठक घेऊन ऊस दरावर तोडगा काढावा. शासनानं प्रति टनाला लावलेली 27 रुपये 50 पैशांची वजावट रद्द करावी. साखर कारखान्याच्या वजन काट्याच्या इंडिकेटरला संगणक जोडण्यास मनाई करावी. शासनानं शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करावी. 10 HP पर्यंत वीज बिल माफी करून नवीन शेतीपंपासाठी असलेली सोलर सक्ती मागं घ्यावी असे 10 ठराव एल्गार परिषदेत मंजूर करण्यात आले. यावेळी राकेश जगदाळे, दीपक पाटील, उदय होगले, अक्षय पाटील, कृष्णात देशमुख अशा पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त करून शेतकऱ्यांना फसवणाऱ्या साखर सम्राटांना धडा शिकवू असा निर्धार व्यक्त केला. यावेळी नागेश काळे, अमोल गावडे, नंदू सुतार, भूषण गंगावणे यांच्यासह आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित होते.